भारतातील रेल्वे प्रवास हा केवळ एक प्रवास नाही, तर दुसरं दृश्ये, विविध संस्कृती आणि अनेक जुन्या आठवणींनी भरलेला अनुभव आहे. दररोज लाखो लोक प्रवासासाठी भारतीय रेल्वेवर अवलंबून असल्याने तिकीट बुकिंगमधील चुका, विशेषतः प्रवाशांच्या नावातील स्पेलिंगच्या चुका सामान्य आहेत. सुदैवाने I R C T सीने या समस्या सोडवणे पूर्वीपेक्षा सोपे केले आहे आणि आता लांब रांगेत उभे राहण्याची गरज नाही. तुम्ही रेल्वे तिकीट बुक करताना चुकून चुकीचे नाव टाकले असेल किंवा तुम्हाला जवळच्या कुटुंबातील सदस्याला तिकीट ट्रान्सफर करायचे असेल तर काळजी करण्याची गरज नाही. भारतीय रेल्वे आता प्रवाशांना ई तिकिटावरील नाव दुरुस्त करण्याची किंवा अपडेट करण्याची परवानगी देते. पण लक्षात ठेवा की ही सुविधा प्रत्येक तिकिटावर फक्त एकदाच दिली जाते, म्हणून ती हुशारीने वापरा. प्रवाशांचे नाव ऑनलाईन कसे बदलावे? प्रथम तुमच्या रजिस्टर्ड क्रेडेन्शियल्सचा वापर करून तुमचा I R C T C खात्याला लॉग इन करा. डॅशबोर्डवर Change boarding point and passenger name request हा पर्याय शोधा. रिक्वेस्ट फॉर्म डाउनलोड करा. तो काळजीपूर्वक भरा आणि तो पुन्हा प्लॅटफॉर्मवर अपलोड करा. सबमिट केल्यानंतर I R C T C बदलावर प्रोसेस करेल. ऑफलाईन कसे बदलायचे? बुक केलेल्या तिकिटाची प्रिंटआउट घ्या. तुमच्या ट्रेन सुटण्याच्या किमान चोवीस तास आधी तुमच्या जवळच्या रेल्वे आरक्षण काउंटरला भेट द्या. तिकिटावर असलेल्या प्रवाशांपैकी एकाचा मूळ ओळखपत्र आणि त्यांची फोटोकॉपी सोबत ठेवा. काउंटर ऑफिसला नाव बदलण्याची किंवा कुटुंबातील सदस्याला तिकीट ट्रान्सफर करण्याची विनंती करा. तुमच्या कुटुंबातील दुसरा सदस्य मूळ प्रवाशाऐवजी प्रवास करतो तेव्हा ही सुविधा विशेषतः उपयुक्त ठरते. ऑनलाईन असो वा ऑफलाईन, ही प्रोसेस आता सोपी, जलद आणि तुमचा प्रवास सुरळीत करण्यासाठी डिझाईन केलेली आहे.